जगापर्यंत भारतीय तत्वज्ञान पोचवलं. What is the philosophy of India? भारताचं तत्वज्ञान काय आहे आणि त्या तत्वज्ञानावरती भारताची संस्कृती किती जगात प्रसिद्ध आहे हे पटवून त्यांनी सांगितलं. अमेरिकेसारख्या राष्ट्रामधून त्यांना तिथल्या प्राध्यापकाची ऑफर आली ऑक्सफर्ड वगैरे युनिव्हर्सिटीमधनं, पण ते त्या ठिकाणी नाही गेले. जसं स्वामी विवेकानंद होते तसेच ते पण होते. त्यांनी नकार दिला, मला माझ्या देशाची सेवा करायची आहे. असे ते शिक्षक प्राध्यापक हे देशाच्या सर्वोच्च स्थानी पोहोचले, राष्ट्रपती झाले. आणि म्हणून आजचा हा दिवस त्यांच्या जयंती निमित्ताने पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो संपूर्ण देशभरात. सर्व उपस्थित माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींना मी आजच्या दिवशी शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
गोल फिरव.
वेळ कमी आहे. या ठिकाणी या शिक्षक दिनाचं औचित्य साधून आणि शिक्षक दिनाचं महत्त्व जाणणारे तरुण आहेत आणि म्हणून कुठेतरी अभी तो शुरुआत हुई है, ये वृक्ष के पेड़ जरूर फलेगा और फलेगा. गुरु गोरक्षनाथ सेवाभावी बहुउद्देशीय संस्था चिंचवे मुळातच पर्यावरणाचं रक्षण करणारी टीम आहे आणि त्या संस्थेचं या ठिकाणी त्यांच्या विचारातून त्या ठिकाणी आमचा विद्यार्थी, माझा आवडता विद्यार्थी Vishal Sawale या ठिकाणी त्या, त्याच्या विचारातून तो व्यक्त झालेला आहे. आणि म्हणून हा जो कार्यक्रम त्यांनी घडवून आणला आणि या ठिकाणी आमचा सत्कार केला, म्हणून मी विद्यालयाचा प्राचार्य म्हणून, मुख्याध्यापक म्हणून आपण उपस्थित असलेल्या सर्व संचालकांचं आभार व्यक्त करतो. संस्थेचे अध्यक्ष विजय अशोक देवरे सर, उपाध्यक्ष प्रफुल्ल मधुकर जाधव, सचिव विशाल जगन्नाथ सावळे व त्यांच्याबरोबर आलेले संचालक गोरख बोरसे, भारत भामरे, जगदीश खैरनार व भूषण भामरे यांचं मी अगदी मनापासून मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. हाच विचार पुढे नेणार याची आम्हाला शाश्वती आहे. तुमच्या हातून खूप सुंदर असे उपक्रम घडोत आणि पुन्हा पुन्हा या ठिकाणी येऊन आमच्या विद्यार्थ्यांनी त्या तुमच्या उपक्रमातून काही ऊर्जा मिळो, प्रेरणा मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय भारत.